मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सर्वेक्षण करण्यात आहे यवतमाळ शहरातील जिजाऊ नगरात सर्वेक्षणाची माहिती घेण्यासाठी गेलेल्या शिक्षकाला कोणत्याही प्रकारची माहिती न देता अश्लील शिवेगाळ करत मारहाण करण्यात आली आशिष नामक इस्माने कोणती माहिती दिली नाही उलट घराबाहेर येत मारहाण केले ही घटना घडत असताना सोबत असलेल्या शिक्षकाने व्हिडिओ बनवला या घटनेमुळे घाबरलेल्या शिक्षकाने पोलीस ठाण्यात धाव घेतली सर्वेक्षण करत असताना जीवाला धोका निर्माण झाला त्यामुळे संरक्षण देण्याची मागणी करण्यात येते बाहेरून त्यांना विचारत होते तो व्यक्ती आला त्यांनी नाव त्यांना नाव विचारलं ते नाव सांगितलं आणि नंतर विचारलं की काय मराठी एकदम चिरडला आणि तो शिवा द्यायला लागला आणि त्या ते आवाजला मोठा उघडून मी बाजूच्या घरी सर्वेक्षण करत होतो मी ते थांबून व्हिडिओ घेतला आणि मग सर जेव्हा बाहेर निघायला लागले त्यावेळेस त्याने हमला केला आमच्या दोघावरही मी आधी सरावण केला मी त्याला अडवलं त्याने माझ्यावरसुद्धा हमला केला आणि आम्ही त्या ठिकाणून इतक्या लवकर असेल आम्ही तहसीलदार सरांना फोन केला आमच्या पर्यवेक्षक सरांना फोन केला आणि तहसीलदार सरांना भेटा म्हणजे आम्ही तिथे भेटायला लगेच आलो होतो मी लोकनाई बापूजांनी टीचर म्हणून आहे आणि आम्ही आजचपासून ट्रेनिंग सुरू म्हणजे प्रशिक्षण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे मराठा आरक्षण सर्वेक्षण या आंदोलनामुळे वगैरे लोकांची मानसिकता बदललेली आहे हे हे आज आमच्यासोबत उद्या कोणासोबत घडू शकते हे त्यामुळे आमची अशी आहे की बा काही काही संरक्षण असावं आम्हाला लोकांना कसं लोकांच्या मानसिकता बदललेल्या आहे एकदम आक्रमक बनलेलं आहे ते या आंदोलनामुळे या मोर्चामुळे माझं नाव अमोल सुधा करा बाबरे जास्त अश्लील असल्यामुळे बोलू नाही शकत कारण की ते म मराठ्यांच्या दैवतांना एवढं अश्लील बोलणं किंवा आमच्या दैवताला शिवाजी महाराजांना एवढं अस्लील बोलणं हे कोणाला मी ते शब्दही पुन्हा तो उच्चारू इच्छित नाही शिवाजी मला मी ऐकू शकलो नाही ऐकू न शकल्यामुळे बाहेर निघालो आणि मागून हल्ला केला पण आम्ही कर्तव्यावर असल्यामुळे आम्ही स्वतःच्या प्रोटेक्शन शिवा कुठलंही काही न करता आम्ही सरळ आम्ही माघारी ओळ काय माग आमची मागणी आहे की हे करत असताना आम्हाला एक तर प्रो पोलीस प्रोटेक्शन द्या नाही तर आम्हाला आम्हाला काहीतरी हमी द्या आम्ही काय करू अशा वेळेस आम्ही काय करू यावेळेला माझ्यासोबत माझा मित्र अमोल बाबरे असला असल्यामुळे ठीक आहे पण सर्वेक्षण एकट्याला करायचं आहे आणि आम्ही आज पहिला दिवस असल्यामुळे आम्ही सोबत गेलो त्यामुळे मी आम्हाला प्रोटेक्शन तरी झालं नाहीतर आम्ही एकट्यानं प्रोटेक्शन न क झालं नसतं तर जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर आम्ही काय केलं असतं काय ना तुमचं संदीप रामचंद्र पत्रे आमच्या विदर्भ टाईम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट